वानखेडेवर MCAनं उभारलेल्या रोहित शर्मा Sharad Pawar स्टँडचं उद्घाटन. कार्यक्रमाला Sharad Pawar, फडणवीस यांची उपस्थिती. ऑपरेशन सिंदूरवर Congress ला संशय. कर्नाटकच्या Congress आमदाराचं बेताल वक्तव्य. मणिपूरमध्ये 10 दहशतवाद्यांना कंठस्नान. आसाम रायफल्सची चमकदार कामगिरी. काश्मीरमध्ये मोठा दहशतवादी कट उधळून लावला. त्राल शोपियानमध्ये 6 दहशतवादी ठार. राजनाथ सिंहांची हवाई दलाच्या तळाला भेट. पिक्चर अभी बाकी है म्हणत पाकड्यांना इशारा. भारत पाकिस्तानमधला युद्धविराम 18 मे पर्यंत कायम. दोन्ही देशांचे DGMO करणार पुन्हा एकदा चर्चा. प्रकाशनाआधीच राऊतांच्या पुस्तकावरून गदारोळ. विरोधकांची संजय राऊतांवर आगपाखड, तर आघाडीवाल्यांची सावध प्रतिक्रिया. राऊत असा आव आणतायत जणू ते स्वातंत्र्यवीरच आहेत. डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचं संजय राऊतांवर टीकास्त्र.